काही लोकांना राजकारणामध्ये सूरच सापडत नाही. आपण राज्यामध्ये काय दिशा, काय भूमिका घेऊन जाणार आहोत, कुठला विचार घेऊन जाणार आहोत, कुठले प्रश्न घेऊन जाणार आहोत, या संदर्भात ठोस अशी भूमिका काही राजकीय मंडळीकडे नसते. आणि मग अशी मंडळी दर निवडणुकीमध्ये आपली भूमिका बदलतात, प्रत्येक वेळी वेगवेगळी स्टेटमेंट करतात, वेगवेगळ्या भूमिका घेऊन लोकांच्या समोर जाण्याचा प्रयत्न करतात आणि आम्ही महाराष्ट्राच्या हिताचं कसं काम करतोय हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. त्यापैकी बरीच नेते महाराष्ट्रामध्ये सध्या आता दिशा न रस्ता न सापडल्यामुळे चाचपडतायत आणि असेच चाचपडणारे एक नेते सध्या महाराष्ट्रामध्ये आता आरक्षण बचाव यात्रा काढत आहेत, ते आहेत आदरणीय प्रकाश आंबेडकरजी आणि त्या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. खरं म्हणजे prakashambedkar हे नाव किंवा या नावाभोवती असलेलं वलय किंवा प्रकाश आंबेडकरांची विद्वत्ता, त्यांचं शिक्षण, या सगळ्या गोष्टीचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आंबेडकरांना सध्या काय झालंय अशा प्रकारचा प्रश्न आंबेडकरांच्या चाहत्यांना किंवा जे आंबेडकरांना ओळखतात पूर्णपणानं अशा व्यक्तीला पडल्याशिवाय राहत नाही. आता राज ठाकरे त्यांच्याबद्दल लोक वेगळं बोलतात किंवा इतर जी छोटी मोठी मंडळी आहेत राजू शेट्टी वगैरे त्यांच्याबद्दल लोक वेगळे बोलतात, परंतु prakashambedkar हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक मोठं नाव आहे. म्हणजे राज ठाकरे यांच्यापेक्षाही मोठं नाव प्रकाश आंबेडकरांचं निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे. आणि मग प्रकाश आंबेडकरांचा माणूस राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या काम करत असताना हा व्यक्ती, हा नेता ठोस भूमिका का घेत नाही, दरवेळी आपल्या भूमिका का बदलतो, आपली धोरणं का बदलतो, अशा प्रकारचा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. आता उदाहरण आपण बघूया. मनोज जरांगे पाटलांनी जेव्हा त्यांचं आंदोलन सुरू केलं तेव्हा prakashambedkar हे त्यांच्या आंदोलन स्थळावर गेले, मनोज जरांगे पाटलांना भेटले, त्यांच्या आंदोलनाला त्यांनी पाठिंबा दिला. प्रत्येकाचं ताट हे ज्याच्या त्याच्या वाट्याला गेलं पाहिजे अशा प्रकारचं ठोस विधान प्रकाशजींनी त्यानंतर पत्रकारांशी बोलताना केलं. त्यानंतरही ते महिनाभर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या संदर्भात जेव्हा जेव्हा पत्रकारांनी त्यांना काही विचारलं तेव्हा तेव्हा त्यांनी त्यांचं ताट वेगळं आहे आणि त्यांना त्यांना त्यांचं ताट मिळालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली. आणि मग त्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली. दरम्यानच्या काळात विधानसभा निवडणुकीच्या अगोदर प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगे पाटलांना असं आवाहन केलं होतं की आमच्या सोबत या, म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या सोबत आपण या आणि वंचित बहुजन आघाडी आणि सकल maratha मोर्चा एकत्र येऊन आपण उद्याची विधानसभा निवडणूक लढू किंवा उद्याच्या विधानसभेत आपण आपले उमेदवार उभे करू, अशा पद्धतीचा प्रस्ताव त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे दिलेला होता.
परंतु मनोज जरांगे पाटलांनी हा काही प्रस्ताव स्वीकारला नाही आणि मला आता लोकसभेच्या राजकारणात यावेळी पडायचं नाही अशा प्रकारचं मनोज जरांगे पाटलांनी त्यांना ऐकवलं. आणि त्यानंतर मग निवडणूक झाली. मग वंचितची काय अवस्था महाराष्ट्रात झाली आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. दारुण पराभव वंचितला प-, परा-, पत्करावा लागला. सात टक्क्यावरून साडेतीन टक्क्यावर त्यांना खाली यावं लागलं. आणि त्यानंतर मात्र प्रकाश आंबेडकरांनी आपली भूमिका पुन्हा बदलली आणि मग आता ते ओबीसीच्या बाजूनं ते बोलू लागले. ओबीसीच्या बाजूनं नुसतं बोलतच नाहीयेत तर महाराष्ट्रामध्ये आरक्षणच धोक्यात आलंय अशा पद्धतीची विधानं प्रकाश आंबेडकरांसारखी मोठी माणसं करतात. आणि आता आरक्षण बचाव यात्रा त्यांनी महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामधून काढण्याचा निर्णय घेतलाय आणि चैत्यभूमीपासून त्याची सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या प्रत्येक नागरिकाला आपली भूमिका मांडण्याचा हक्क आहे, अधिकार आहे. पूर्णपणे घटनेने त्यांना ते स्वातंत्र्य दिलंय. कुणी काय भूमिका मांडावी, कुणी काय मांडू नये हाही ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु आरक्षण बचाव या यात्रेचा शुभारंभ करत असताना प्रकाश आंबेडकरांनी दोन विधानं केली, ज्या विधानाची चर्चा करणं मला महत्त्वाचं वाटतं. त्यापैकीचं पहिलं विधान आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ओबीसीचे शंभर आमदार निवडून गेले पाहिजे. आता महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये किंवा राज्यघटनेमध्ये असं या जातीचे एवढं एवढे आमदार गेले पाहिजे, त्या जातीचे तेवढे गेले पाहिजे असा कुठेही उल्लेख नाही. जे जे कार्यक्षम असतील, कर्तबगार असतील, चांगलं काम करणारे असतील, ते कुठल्याही समाजाचे असले तरी त्यांना संधी मिळाली पाहिजे या मताचा मी स्वतः आहे, महाराष्ट्र पण या मताचा आहे. पण जाणीवपूर्वक ओबीसीचे शंभर आमदार गेले पाहिजे असं म्हणणं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो obc आणि maratha यामध्ये सत्ताधारी लोकांनी लावलेला जो संघर्ष आहे या संघर्षाला कुठंतरी खतपाणी घातल्यासारखं आहे. किंवा prakashambedkar अशा पद्धतीचं विधान करून ओबीसीच्या डीएनएला, म्हणजे devendrafadnavis म्हणाले होते की obc हा आमचा भारतीय जनता पार्टीचा डीएनए आहे, तर ओबीसीच्या डीएनएला अप्रत्यक्षपणे पाठिंबा देत आहेत का, अशा पद्धतीचा प्रश्न आता महाराष्ट्रामध्ये सर्वत्र चर्चेला जातोय. किंवा लोक म्हणतात की अचानकपणे अशी ओबीसीची बाजू थेट घेऊन ओबीसीचे शंभर आमदार निवडून गेलं पाहिजे असं prakashambedkar का म्हणत असतील, किंवा ओबीसीची आता साथ घ्यावी. या अगोदर म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी राज्यामध्ये ओबीसीची साथ घेतली, एम I एमची आपण सर्वजण जाणता, आणि त्यांचं मत पर्सेंटेज काही प्रमाणामध्ये वाढलं, मुस्लिम समाजाने त्यांना मदत केली. विधानसभेमध्ये मनोज जरांगे पाटलांनी आपल्याला मदत करावी अशी प्रकाश आंबेडकरांचा डाव आणि भूमिका होती, परंतु मनोज जरांगे पाटलांनी ते काही स्वीकारला नाही त्यांचा प्रस्ताव. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीला खूप मोठा फटका सहन करावा लागला. आता आपलं अस्तित्व, वंचित बहुजन आघाडीचं अस्तित्व किंवा आपल्या पक्षाचं अस्तित्व महाराष्ट्रामध्ये टिकलं टिकवण्यासाठी कुठल्या तरी विचाराला साथ दिली पाहिजे किंवा गटाला साथ दिली पाहिजे किंवा भूमिकेला साथ दिली पाहिजे असं प्रकाश आंबेडकरांना वाटतं का? आणि मग आता आपण ओबीसीला हाक दिली पाहिजे, ओबीसीचे कौतुक केलं पाहिजे किंवा ओबीसीचे आमदार शंभर गेले पाहिजेत म्हणून ओबीसीची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, अशा प्रकारचा विचार त्यांनी सध्या केला आहे आणि त्या विचारातूनच त्यांनी शंभर आमदार ओबीसीचे गेले पाहिजे अशा पद्धतीचं भाष्य केलेलं आहे. परंतु मराठ्यांचे एवढे गेले पाहिजे, ओबीसींचे तेवढे गेले पाहिजे किंवा दलितांचे एवढे गेले पाहिजे, मुस्लिमांचे तेवढे गेले पाहिजे असं विधान prakashambedkar सारख्या मोठ्या नेत्याच्या तोंडी यावं हेच मुळात आश्चर्य आहे, धक्कादायक सुद्धा आहे की प्रकाश आंबेडकरांसारखा माणूस हा काय बोलतोय, एका बाजू एका समाजातल्या एका घटकाची बाजू घेऊन प्रकाश आंबेडकरांनी बोलावं का? कारण प्रकाश आंबेडकरांच्याकडनं मोठ्या अपेक्षा महाराष्ट्राच्या आहेत. त्यांनी maratha समाजाच्या बाजूने बोलू नये किंवा ओबीसीच्या बाजूने बोलू नये किंवा कुठल्याही एका विशिष्ट जात घटकाच्या बाजूने प्रकाश आंबेडकरांनी बोलू नये असं महाराष्ट्राला वाटतं. किमान त्यांच्यासारख्या उच्च विद्याविभूषित व्यक्तीकडून अशा पद्धतीची अपेक्षा नाही एखाद्या समूह घटकाला, एखाद्या समाज घटकाला की त्यांच्या बाजूने एखादं विधान करून ते maratha समाजाला अप्रत्यक्षपणे विरोध करत आहेत का, असा प्रश्न आता निर्माण करतो. आणि मग तो हो ते maratha समाजाला आता ते विरोध करत आहेत असा त्याचा अर्थ होतो, कारण लगेच पुढे ते दुसरं स्टेटमेंट करतात की महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलाचे आंदोलन सुरू झाल्यानंतर जी प्रमाणपत्र पंचावन्न लाख प्रमाणपत्र महाराष्ट्रामध्ये ओबीसीची जी मिळालेली आहेत, ही जी प्रमाणपत्र यांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्रामध्ये maratha समाजाला मिळालेली आहेत, ही प्रमाणपत्रच रद्द झाली पाहिजे, कुणबी जातीची प्रमाणपत्र रद्द रद्द झाली पाहिजे अशी मागणी prakashambedkar करतात. किती गंभीर गोष्ट आहे की ज्या maratha बांधवांसाठी, maratha समाजासाठी किंवा maratha आणि कुणबी एकच आहे ही भूमिका घेऊन सातत्यानं जो नेता लढतोय manojjarangepatil आणि संपूर्ण महाराष्ट्रातला maratha समाज एकत्र येऊन मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे खंबीरपणानं उभं राहतोय, अशा वेळेला कुणबी प्रमाणपत्र ज्यांच्या ज्यांच्या नोंदी कुणबीच्या होत्या त्यांना जे प्रमाणपत्र शासनाने दिली ही प्रमाणपत्रच रद्द करावं अशा प्रकारची भूमिका प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्यासारख्या नेत्यांनी मांडावी ही गोष्ट काही महाराष्ट्राला नक्कीच रुचणारी नाही. आणि मग संशय इथं वाढतो किंवा संशय इथं बळावतो की प्रकाश आंबेडकरांचा बोलविता धनी आणखीन कोणी आहे का? प्रकाश आंबेडकरांना अशा पद्धतीची विधानं करून विद्यमान सरकारला मदत करायची आहे का, भारतीय जनता पार्टीला खास करून मदत करायची आहे का? कारण भारतीय जनता पार्टीने नेहमी म्हणत असते की obc हा आमचा डी एन ए आहे. मग prakashambedkar आता ओबीसीचे आमदार शंभर गेले पाहिजे असं जेव्हा म्हणतात तेव्हा ते भारतीय जनता पार्टीची भाषा बोलू लागतात. आणि इथेच प्रकाश आंबेडकरांसारख्या एका मोठ्या नेत्याच्या बद्दल महाराष्ट्राच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते किंवा इथे संशय निर्माण होतो, ठासून संशय निर्माण होतो की प्रकाश आंबेडकरांनी असं विधान का केलं असावं. ज्या बांधवांना पंचावन्न लाख बांधवांना महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे कुणबी प्रमाणपत्र मिळालेले आहेत ते बिचारे आता ओबीसीमध्ये जातील आणि त्यांना भविष्यामध्ये काही संधी मिळेल, अशा वेळेला प्रकाश आंबेडकरांनी ही प्रमाणपत्रच रद्द करावीत अशा प्रकारची मागणी करणं संशयास्पद आहे. प्रकाश आंबेडकरांनी ही खरंच ही मागणी स्वतःच्या दिलाने केली असेल का, मनाने केली असेल का, हृदयापासून केली असेल का, प्रामाणिकपणाने केली असेल का, त्यांना खरंच असं वाटतं का, असा प्रश्न जेव्हा आपण उपस्थित करतो तेव्हा आपल्याला या गोष्टीची खात्री पडते की नाही, प्रकाश आंबेडकरांचे स्वभाव हा नाही. प्रकाश आंबेडकरांचा स्वभाव एका एका समूह घटकाची भाषा काढणारा त्यांचा नक्कीच स्वभाव नाही. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत आणि सर्व समाज माझा, सर्व समाज घटक माझे, ही भूमिका प्रकाश आंबेडकरांची आहे. किंवा जे जे म्हणून वंचित आहेत, जे जे म्हणून गरीब आहेत, जे जे म्हणून अन्यायग्रस्त आहेत, मग ते कुठल्याही समाजाचे असतील, ते maratha असतील किंवा ब्राह्मण असतील, ते जर गरीब असतील, वंचित असतील तर ते सगळे, या सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. अशा प्रकारची विधान, अशा प्रकारची भाषा, अशा प्रकारची भाषणं यापूर्वी आपण प्रकाश आंबेडकरांची ऐकलेली आहेत. आणि आज prakashambedkar जर शंभर ओबीसीचे आमदार निवडून गेले पाहिजे अशा पद्धतीचं <clears throat> statement करत असतील किंवा पंचावन्न लाख कुणबी प्रमाणपत्र ज्या बांधवांना मिळाली ती महाराष्ट्र शासनानं रद्द करावीत अशा प्रकारची ठोस मागणी करत असतील तर ही भाषा प्रकाश आंबेडकरांचीच आहे का, ही मागणी प्रकाश आंबेडकरांचीच आहे का, ही भूमिका प्रकाश आंबेडकरांचीच आहे का, अशा प्रकारचा एक मोठा प्रश्न आणि मोठा सवाल निर्माण होतो. खरं म्हणजे आता ते आजपासून, कालपासून ते यात्रेवर निघाले आहेत, आरक्षण बचाव यात्रेवर निघालेले आहेत. आरक्षण धोक्यात आलेलंच नव्हतं. संविधानाने जे आरक्षण दिलेलं आहे ते कायमच आहे. त्या कुठल्या आरक्षणाला धोका होण्याचं काही कारणच नाही किंवा कोणाचंही आरक्षण जाणारच नाही. जेवढं आरक्षण आहे दोन्ही पद्धतीचं ते आरक्षण महाराष्ट्रामध्ये टिकणारच आहे. तर आरक्षण बचाव अशा पद्धतीची यात्रा काढून कुठंतरी आरक्षण धोक्यात आलेलं आहे असा गैरसमज महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचा जो प्रयत्न या यात्रेच्या माध्यमातून होणार आहे, हा प्रयत्न विद्यमान महायुतीच्या सरकारला मदत करणारा प्रयत्न आहे. आणि मग prakashambedkar त्यासाठीच हे सगळं करतात काय, अशा पद्धतीचा प्रश्नही उपस्थित होतोय. आणखीन बऱ्याच गोष्टीचा खुलासा भविष्यामध्ये होत राहील. आता त्यांची यात्रा सुरू झालेली आहे, अनेक भाषणं आता ते वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये करतील. त्यावेळेस त्यांची जी काही भूमिका आहे ही भूमिका स्पष्ट होईल आणि लोकांच्या समोर prakashambedkar ते जुने आंबेडकर, भारिप बहुजन महासंघाच्या नेतृत्व करणारे prakashambedkar, आरपीआयचं नेतृत्व करणारे prakashambedkar, वंचित बहुजन आघाडीचं दोन हजार एकोणीसला नेतृत्व करणारे आंबेडकर, दोन हजार चोवीसच्या निव लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी आपली भूमिका मांडणारे आंबेडकर आणि विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पूर्वीचे आंबेडकर यामध्ये फरक काय काय आहे हे आता लोकांना दिसेल. आणि म्हणून मी सुरुवातीला असं म्हणालो होतो की राजकारणामध्ये जर ठोस भूमिका नसली, एखादा विचार नसला किंवा नेता आपला विचार आणि आपली भूमिका मजबूतीने घेऊन जर पुढे नाही चालला तर लोकांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी संभ्रम निर्माण होतो. असा संभ्रम संभ्रम डॉक्टर prakashambedkar यांच्याविषयी महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे आणि ही दुःखद गोष्ट आहे. म्हणजे खरं म्हणजे त्यांच्याकडनं या गोष्टीची अपेक्षा नाही आहे. अत्यंत मनापासून आम्ही ही गोष्ट बोलतो की प्रकाशजी, तुमच्याकडनं ही अपेक्षा नाही, तुमच्याकडनं काही वेगळी अपेक्षा आहे, तुमच्याकडनं महाराष्ट्राला जोडण्याची अपेक्षा आहे, तुमच्याकडनं समाजातल्या सर्व घटकांना एकत्र घेऊन पुढे घेऊन जाण्याची अपेक्षा आहे. परंतु नेमकं या अपेक्षेच्या विरोधामध्ये किंवा नेमकं या भूमिकेच्या विरोधामध्ये आपण जेव्हा वेगळी भूमिका घेऊन एखाद्या समाज घटकाची बाजू घेऊन त्याच्या बाजूनं उभं राहता तेव्हा दुःखही वाटतं आणि आपण असं का करत असाल अशा पद्धतीचा एक प्रश्नही निर्माण होतो. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.